नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, बऱ्याचदा आपली पेपर कटिंग ही बरोबर आलेली असते आणि डायरेक्ट कापडावरती कटिंगसुद्धा आपण व्यवस्थित केलेली असते, पण शिवताना आपल्या कुठंतरी पाव इंचाचा फरक पडलेला असतो, त्यावेळेस अशा गोष्टी घडतात. तर बघा, शोल्डर जॉईन केल्यानंतर माझ्या लक्षात आलेलं आहे की मागील मुंड्यामध्ये आणि पुढील मुंडा जो आहे त्यामधील जे अंतर आहे ते जास्त आहे. तर बघा, अशा वेळेस काय करायचं हे तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर बघा, सर्वात आधी आपण हे अंतर जे आहे ते मोजून घेऊया किती आहे. तर बघा, ते अंतर जे आहे ते 1.25 इंचाचं आलेलं आहे बघा. तर हे अंतर जे आहे ते आपल्याला अर्धा इंचाचं हवं होतं, तर इथं एक्स्ट्राचं झालेलं आहे. तर ते व्यवस्थित आता आपण करून घेणार आहोत. तर आता आपण हे व्यवस्थित करून घेऊया. तर बघा, आपल्याला यामध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आहे. त्यासाठी आता आपण सर्वात आधी शोल्डर उसवून घेऊया, म्हणजे दोन्ही पार्ट जे आहेत ते वेगवेगळे करून घेऊया. तर इथे बघा, या दोन्ही पार्टचं मी शोल्डर उसवून घेत आहे आणि उसवल्यानंतर आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे सर्वात आधी आपण उसवून घेऊया. तर असं आपलं बरंच वेळा घडू शकतं, आपण त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चुका होणार नाहीत. तर बऱ्याच आपण काय करतो, जरी जास्त झालं अंतर तरी आपण मागील भाग जो आहे तो कट करून घेतो आणि त्यामुळे आपल्याला बघा शोल्डरमध्ये मागील बाजूला आपल्याला ब्लाऊज खेचला जातो. तर तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला आधीच अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वात आधी आपण इथे उंचीचं मार्किंग करून घेऊया. बघा, तयार ब्लाऊज हा 13 इंचाचा आहे, त्यामुळे इथे मी 13 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तिथं आपल्याला 13 इंचावरती जिथं मार्किंग केलेलं आहे तिथून आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहे. तर बघा, इथे मागील भागावरती तर आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण पुढील भागावरती सुद्धा 13 इंचाचं मार्किंग करून घेऊया. उंचीचं मार्किंग आपण याला करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही बाजूला आपल्याला 13 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं शोल्डर जोडल्यानंतर मुंड्यामधील जे अंतर आहे ते व्यवस्थित होईल. तर आता इथे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण जोडून घेऊया. तर बऱ्याचदा अशा पद्धतीने जर झालं तर खालच्या साईडने उसवूनसुद्धा तुम्ही व्यवस्थित करू शकता, पण आपल्याला मागील भाग जो आहे तो कमी करायचा नाही, मुंड्यामध्ये कमी करायचा नाही. तर लागलाच तर आपल्याला फक्त टेपमधली जी एक रेषा असते तेवढंच कमी करायचं आहे, नाहीतर आपल्याला ब्लाऊज हा पाटणीमध्ये ताणला जातो.
तर बघा, शोल्डरला डबल टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि याच्यानंतर आता आपल्याला मागील मुंड्यामधलं आणि पुढील मुंड्यामधलं अशा पद्धतीने एकावरती एक ठेवल्यानंतर माप व्यवस्थित आहे का हे बघून घ्यायचं आहे. तर बघा, टेपने इथे मी हे दोन्ही मुंड्यामधलं माप मोजून घेणार आहे. तर इथे बघा, दिसतानेच दिसत आहे आपल्याला व्यवस्थित माप आलेलं आहे ते, तरीही आपण इथे मोजून घेऊया. तर बघा, पाऊण इंच आहे, अर्धा इंच बरोबर कमी झालेलं आहे. तर बघा, तरीसुद्धा आपण इथे जे प्रिन्स कटचं माप आहे त्या प्रिन्स कटच्या मापाला अगदी एक टेपमधलं एक रेष असते तेवढं टीप मारून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस दोन्ही मुंड्यामधलं अंतर वाढलेलं असतं त्यावेळेस अशी पद्धत तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमच्या मागील मुंड्यामधलं आणि पुढील मुंड्यामधलं जे अंतर आहे ते व्यवस्थित होऊ शकतं. तर इथे बघा, व्यवस्थित अंतर झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर माझ्यासोबत असं झालं होतं त्यामुळे तुमच्यासोबत हे मी शेअर केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही बिघडलेले ब्लाऊज व्यवस्थित करू शकता. आपलं माप व्यवस्थित आलं की ब्लाऊज व्यवस्थित येतो.